नमस्कार मंडळी, तर मी आहे प्रीती आणि तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आजचा व्लॉग आहे लग्नाचा. तर राणी दिदीचं लग्न आहे म्हणून मी आले विट्याला, जे की सांगली जिल्ह्यामध्ये आले मी. म्हणजे यांचं गाव आधी मेंढ होतं, जे की पाटण तालुक्यातलं गाव आहे, पण तिकडे धरण झाल्यामुळे पुनर्वसन होऊन आता त्यांना सांगलीमध्ये जागा मिळाली, ती आहे विट्यामध्ये. तर उद्या आहे साखरपुडा, त्याच्यानंतर हळद आणि त्यानंतर लग्न. तर मी आजच आलेली आहे कारण की घरचं लग्न आहे. तर तुम्हाला दाखवते की घरात कशी गडबड चालू आहे आणि कोण कोण आहे. आणि असं पहिल्यांदाच असं मी घरचं लग्न असं शूट करते, त्याच्यामुळे खूप मज्जा येणार आहे. मी व्लॉग पण लवकर लवकर पोस्ट करायचा ट्राय करणार आहे, कारण की माझ्याकडे स्टोरेजच नाही आहे म्हणून. तर चला जाऊया आपण घरात. तर घरामध्ये आमची नवरीबाईच सगळी सजावट करते. हाय बोल सगळ्यांना.
हो ना, कलरचं काही कामच नाही.
मेरा नाम है डोली, मेरा नाम है बंदूक की गोली.
आई शपथ. तर हा आहे मुन्ना. म्हण तुझं पूर्ण नाव, खरं नाव सांग, पूर्ण नाव सांग तुझं नीट. तर याचं नाव आहे भावेश, जो की अर्चनाताईचा मुलगा आहे, म्हणजेच माझा भाचा. मी कोण आहे?
प्रीती माऊ.
तर याची मी माऊ आहे. आणि सोबतच आहेत आमचे आप्पा. तर आठ दिवसाआधीच आलेत नातीच्या लग्नाला. आप्पा सगळ्यांना नमस्कार म्हणा.
नमस्कार.
हा, आणि त्यासोबतच <laughs> जीजूंची ओळख नंतर करून देते. आता जाऊयात आपण किचन मध्ये.
शी, माझ्याकडे दहा किलो मी नंतर ते मला साडेआठ.
तर ताई तर ताई जरा आमची जरा तापले म्हणून आता ती जरा छान तयार होऊन येईल ना तेव्हा तिला घेईल. आणि सोबतच आहे माझी मम्मी आणि माझी आत्या.
आम्ही काम करतो, तुम्ही नुसतं तेवढं टाइमपास करा, आम्ही काम करतो.
काय बनवतायत? अगं हाय तरी म्हण की ग. मिसरी घातली. अगं, तू काय
काय गडबड गडबड
अगं गडबड गडबड बघा आत्तीची, किती ती गडबड,
अरे जेवायच्या आधी
नुसती गडबड आत्तीची, बघितली का? आणि ते मम्मी जेवण बनवते.
त्या कामला आहे.
हम्म, म्हण अगं म्हण की लेकीचं लग्न आहे. म्हण या लग्नाला.
लेकीचं लग्न आहे माझ्या.
सगळ्यांनी लग्नाला या सांगा.
सगळ्यांनी लग्नाला या, लेकीचं लग्न आहे माझ्या चिपळूणला.
हा.
सुरत कुठलाही जावई? अगं जावई कुठलाही सांग की.
जावई माझा चिपळूण जायचं.
तर आता बांगड्यावाल्या ताई आलेल्या आहेत आणि आता आमचा बांगड्या भरायचा प्रोग्राम सुरू होतोय.
मैत्रीण आहे.
तर हे बघा, इथे सुरू आहे.
हा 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 माझे उठकी.
आता हा चुडा चुडा पुसून घेत आहेत आणि मग आधी नवरीचा चुडा भरणार आणि त्यानंतर मग आम्ही सगळे चुडा भरणार.
संध्याकाळी पाच साडेसहा
हे बघा, या माझ्या बांगड्या आहेत सोबत घालायच्या आणि मी पण हिरवा चुडा भरणार आहे.
किती आहे? संध्याकाळी पाच ते साडेसहा त्यात सोडायचे. हा, आणि बांगड्या
पाच जण असतात ना.
अर्चना
एक एक दोन तीन चार आणि पाच.
झाल्या की पाच आता झाल्या ना? चारच की झाले.
या की.
त्याच्यात झालं. पाच
तर आता बांगड्या घालायला सुरू झालेला आहे आणि
आणि वासा ते परत काढता येते.
बंदूक की गोली में.
लय पण मोठ्या मोठ्या दात बाहेर.
माझा फोटो काढा की, फोटो काढले का?
कसा वाटतोय कमेंट करून सांगा. आमची नवरीला लगेच लूक आलाय बघा कसा.
पण तुला जास्तच वाटतं.
हा, हे बघा, वाव, सुंदर, छान. आता मी चुडा भरते.
यशस्वी.
काय
बांगड्या, बांगड्या.
हे तर टेप आणलं तर लावला पण नाहीये.
सगळ्यांचा गोंधळ आता ब्लॉग मध्ये ऐकू येणार आहे. तर गाईज, बघा मी कशा बांगड्या भरते.
काय बोलला? हो, डोकं कट करताय. अहो, डोकं कट करताय.
मला डोकं कट करते काय?
नाही.
ए, काय तिचं नाव काय?
हा, असंच बोलतोय.
यशस्वी.
ए, सोनिया.
ए.
ती एवढ्या बांगड्या घालते तू?
यशस्वी.
एवढ्या?
तर आता आमची राणी दिदी थोडीशी इमोशनल झाली आहे आणि आमची आत्ती पण इमोशनल झाली आहे.
या या पटकन तुम्ही चला पहिले. नाही, आम्ही खायला घरात फोटो काढूया, निवांत करणार आहे. तुमचं घरात ये लवकर, चल. आले आले.
आत्ती, मेकअप खराब होईल.
आत्तीचा मेकअप करा.
बस बस.
दादा करायचा. अजून
एक दिवस आहे की. तर माझा बांग माझ्या बांगड्या भरून झालेल्या आहेत आणि बघा मी केवढ्या बांगड्या भरल्यात. असं पूर्ण खुळखुळ आवाज येतोय, पण मस्त वाटतंय. गाणं आहे ना, बांगड्या माणसांना, मला गाणं नाही येत, पण असं काहीतरी आहे. आणि हा आहे माझा चुडा. चुडाने बांगड्या आहेत त्या माझ्या. आणि चला आता बघूया आत कोण कोण बांगड्या भरतंय.
पोरी.
हा बोल.
भाभी.
काय?
लोग है.
हा घालेल ना. तर आता माझी मम्मी बांगड्या घालते.
ए, आणि मी घालू कसं ते सांग मला.
हा,
कशा घालू?
घाल ना.
घाल ना काय किती सेट कर.
हो नक्की. आता मला तुम्हाला एका खास व्यक्तीशी ओळख करून द्यायची आहे, तो म्हणजे विघ्नेश, जो की आहे माझ्या आत्याचा मुलगा, छोट्या आत्याचा मुलगा. माझ्यापेक्षा लहान आहे, पण जरा त्याची हाईट जास्तच वाढले म्हणून तो वर असा दिसतोय.
नाही, नको, राहू दे त्याचं काय नको.
आणि आमच्या नवरीबाई हातात चुडा भरून तयार.
प्लेन नको, मग प्लेन आहे माझ्याकडे.
गोंधळ सुरू आहे, नुसता गोंधळ.
नऊ नऊ उचल, नऊ नऊ.
तर आमचा चुडा भरून झालेला आहे, नवरी सुद्धा तयार आहे आणि करवली सुद्धा तयार आहे. तर thank you so much हा व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल. तर आता भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.